शेतीचे आधुनिक तंत्रज्ञान शेतकरी बांधवांच्यापर्यंत पोहोचवून ड्रोनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अधिक सुलभ आणि तत्पर सेवा देण्यात रेश्मा पाटील यांनी विशेष भूमिका बजावली आहे. याबद्दल इफको या राष्ट्रीय स्तरावरील कंपनीच्या वतीने करंजफेन, तालुका शाहूवाडी येथील रेश्मा संदीप पाटील यांना नमो ड्रोन दिदी अंतर्गत विशेष सन्मानित करण्यात आले. नवी दिल्ली येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचा सन्मान करण्यात आला. आधुनिक तंत्रज्ञान शेतकरी बांधवांच्या पर्यंत पोहोचवण्याबरोबरच शेतीची उत्पादकता वाढवणे यामध्ये कृषी क्षेत्राच्या माध्यमातून रेश्मा पाटील यांनी भूमिका बजावली आहे. अलीकडच्या काळात भेडसावणारी मजुरांची संख्या, याचा उत्पादकतेवर होणारा परिणाम यामुळे बहुतांश शेतकरी बांधवांचा आधुनिक तंत्रज्ञानाकडे कल वाढला आहे. याच माध्यमातून रेश्मा पाटील यांनी ड्रोन पद्धतीने औषध फवारणी करणे यामध्ये शेतकरी बांधवांच्यात विशेष जनजागृती करत शेतकरी बांधवांना प्रोत्साहित केले. याची वरिष्ठ स्तरावर दखल घेत दिल्ली येथे एनडीटीव्हीच्या वतीने दिला जाणारा Indian of the Year Social Impact या सन्मानाने त्यांना विशेष गौरवण्यात आले. याबाबत बोलताना रेश्मा पाटील म्हणाल्या की, व्यावसायिकदृष्ट्या शेतीकडे शेतकरी बांधव आता लक्ष देऊ लागले आहेत. याबरोबरच प्रयोगशील वृत्ती आणि युवा शेतकरी वर्ग यांची संख्या देखील वाढताना दिसत आहे. याबरोबरच नवं आधुनिक तंत्रज्ञान अवगत करून आपल्या शेतीची उत्पादकता कशा पद्धतीने वाढवता येईल यासाठी देखील शेतकरी बांधवांच्याकडून विशेष लक्ष दिले जात आहे. याच माध्यमातून शेतकऱ्यांना ड्रोनने फवारणी ही संकल्पना यशस्वीपणे राबवण्यासाठी मार्गदर्शन केले आणि यासाठी शेतकरी बांधवांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सन्मान सोहळ्याप्रसंगी इफकोचे वरिष्ठ राज्यप्रमुख श्री तिजारी, वरिष्ठ व्यवस्थापक डॉक्टर एम एस पवार, उपव्यवस्थापक श्री साकले, कोल्हापूर जिल्हा क्षेत्रीय अधिकारी विजय बुनगे, संदीप पाटील आदींच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित होते.